Namskar, Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत टम्म फुगलेल्या पुऱ्या. 4 तासही या पुऱ्या तुम्ही तशाच ठेवल्या तरीही पुरी खाली बसणार नाही. तर पुरी बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर पुरी बनवण्यासाठी मी इथे एक मोठा ताट घेतला आहे. आता ह्या पसरट भांड्यात गव्हाचं पीठ चळून घेतलं. 300 तर 350 ग्रॅम एवढं गव्हाचं पीठ आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर 2.5 ते 3 वाटी एवढं गव्हाचं पीठ आहे. आता या गव्हाच्या पिठामध्ये पोहे खाण्याचे 2.5 चमचा एवढा रवा टाकून घेतला. त्यानंतर टाकले आहे चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर टाकूया अर्धा चमचा एवढी साखर. हे पहा, मी अर्धा चमचा टाकून घेत आहे. त्यानंतर आता टाकूया यामध्ये तेलाचं मोहन. तर 2 चमचे पोहे खाण्याचे एवढं मी तेल गरम करून घेतलं आणि गरम तेल यामध्ये टाकलं. तेल टाकल्यानंतर हे सर्व मिक्स करायचं आणि तेल गव्हाच्या पिठाला कणकेला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं कणकेला चोळलं की असा एक मूठ बांधून बघायची कणकेची. जर एक गोळा बनत असेल तर समजायचं की तेल गव्हाच्या पिठाला व्यवस्थित लागलं आहे. तर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं, पीठ मोकळं करून घ्यायचं. आता यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं पाणी करून पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर कणिक अशी घट्टसर मळायची आणि थोडीशी मेहनत घेऊन कणिक भिजवायची आहे, थोडीशी दाबून. तर अजूनही कणिक व्यवस्थित भिजली नाही म्हणून थोडंसं अजून कणिक आपण चुरून घेऊयात. तर कारण यामध्ये पाणी आपण कमी वापरलेलं असतं, घट्टसर कणिक असते म्हणून थोडंसं मळायला उशीर लागतो, पण चिकनसर असा गोळा बनवून घ्यायचा. आणि आपण यामध्ये रवा टाकलाय म्हणून एक 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायची. तर रवाही कणकेत चांगला भिजतो. तर 10 ते 15 मिनिटांनंतर चेक करूया. आता पुन्हा याला थोडंसं मळून घेऊया. तर कणकेला अजून थोडंसं मळून घ्यायचं आणि आता याला एक लांबसर गोळा बनवायचा. आता एकसारखी पुरी येण्यासाठी एक धागा घ्यायचा आणि इंचनुसार धाग्याने कट करून घ्यायचं. मी हाताने उंडी कट करून घेते, हे पहा. आणि जेवढ्या उंड्या हव्यात तेवढ्या एकसारख्या उंड्या बनवून घेतल्या आणि बाकीचं पीठ पुन्हा झाकून ठेवलं, म्हणजे यावर पापडी येत नाही. हवे तर तुम्ही सर्व लाट्या बनवूनही झाकून ठेवू शकता. मी पीठ झाकून ठेवलं आणि थोड्या लाट्या केल्या. आता यामधील एक लाटी घेतली किंवा उंडी घेतली आणि पुरी लाटायला घेतली. आता तुम्ही पाहू शकता मी कुठेही पुरीला पीठ किंवा तेल लावलेले नाही, कारण आपण कणिक चांगली भिजून घेतली होती. तर मस्त अशा पुऱ्या बिना तेलाच्या आणि पिठाच्याच मस्त लाटल्या जात आहेत. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली आणि एक पुरी बुडेल एवढंच तेल मी यामध्ये टाकून घेतलं आहे. आता पुरी टाकताना गॅस आपल्याला मोठ्या आचेवर करायचा आहे.
आणि पुरीसारखी उलटपालट करायची नाही. पुरी फुगली की ती आपोआपच पलटते किंवा आपण झाऱ्याने उलटी करून पुन्हा एका बाजूने होऊ द्यायची. तर पुरी टाकताना गॅस मोठा करायचा, मग नंतर पलट बाजूने मध्यम आचेवर पुरी तळून घ्यायची आणि मग काढायची. जर आपण जास्त तेल वापरलं आणि 2 ते 3 पुऱ्या सोडल्या तर त्या पुऱ्या तेल पितात आणि खूप तेलकट अशा पुऱ्या होतात. जास्त तेल टाकले तर तळून झाल्यावर तेल शिल्लक राहतं आणि ते तेल वापरण्यात आलं की तेही शरीरासाठी योग्य नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असा लाल रंग करू शकता पुरींचा अजूनच. तर आता अजिबातच तुमच्याकडे वेळ नसेल तेव्हा तुम्ही कणकेचा चपाती एवढा गोळा घ्या आणि चपातीसारखाच हा लाटून घ्या. चपातीच्या आकारातच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, म्हणजे एक चपातीच लाटून घ्यायची आहे. तर ही जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही लाटायची आहे, आपल्याला मध्यमसर अशी ही चपाती लाटायची या पद्धतीने. आता ही चपाती उलट करून घेऊयात. तर चपातीला सुद्धा मी कुठेही पीठ किंवा तेल लावलेलं नाही. आता चाकूच्या मदतीने आपण याचे 4 भाग करून घेऊयात आणि समोसा आकारामध्ये कट करून घेऊयात. पुरी टाकताना गॅस मोठ्या आचेवर करायचा आहे आणि पुरी सोडून घ्यायची. तर एक एक पुरी सोडून घ्यायची आहे. जेवढ्या की 3 ते 4 पुऱ्या तुम्ही सोडतात तेवढाच वेळ एक एक पुरी करून सोडल्यावर लागणार आहे आणि खूप पटपट अशा या पुऱ्या टम्म फुगून बाहेर येतात. गॅस मोठ्या आचेवर करूनच पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर मी इथे सर्व पुऱ्या तळून घेत आहे. तुम्ही पाहत आहे पुरी कशी टम्म फुगली. तुम्ही कशीही कट करून टाका किंवा कशीही पुरी लाटली तरीही या कणकेच्या पुऱ्या टम्म अशाच फुगतात आणि 3 ते 4 तास ह्या पुऱ्या फुगलेल्याच राहतात. जोपर्यंत पुरी फुगून वर येत नाही तोपर्यंत सारखं पुरीला उलटपालट करायची नाही. पुरी फुगून वरती आली की तेव्हाच पुरीला एका बाजूने पलटवायची किंवा ती आपोआपच पलटते. आता पुरी फुगली तर काढून घ्यायची आणि पुन्हा पुरी टाकताना गॅस मोठा करायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा टम्म पुऱ्या फुगल्या. पुरी तुम्ही गोल लाटा, कट करून टाका किंवा समोसा आकारात लाटा, पुरी कशीही टाकली तरी पुरी फुगेलच आणि 3 ते 4 तास ही पुरी फुगलेलीच राहील. तर इथे तुम्ही पाहू शकता तर गोलमध्ये ही पुरी मस्त अशी फुगली आणि समोसा आकारात सुद्धा मस्त पुरी फुगली. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पुरी अजून थोडीशी लालसर करू शकता, हे पहा. आणि किंवा पुरीचा रंग तुम्हाला लाल नको आहे तर पलटवताना गॅस मध्यम आचेवर करा. तर तुम्ही पलट बाजूने पाहिली आणि सरळही किती टम अशा फुगल्या आहेत पुऱ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.